नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत 1 किलोच्या प्रमाणात उडदाच्या डाळीचे पापड. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी 1 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतली आणि एका ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. आपल्याला डाळ धुवायची नाही, फक्त ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. आणि डाळ पुसल्यानंतर 1 ते 1.5 तास कडकडीत उन्हात वाळवून घ्यायची आणि चक्कीतून अगदी बारीकसर असं पीठ दळून आणायचं आहे. हे बघा, मी अगदी बारीकसर असं पीठ दळून आणलेलं आहे. येथे मी रामबंधूचा पापड मसाला घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आणि फक्त 1 ते 2 वेळा पल्स मोडवर आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घेऊन गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हा बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा. मसाला बारीक करण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये अगदी जाडसर असे मिरे असतात, तर आपला पापड लाटताना फाटू शकतो. त्यामुळे आपल्याला हा मसाला फक्त 1 ते 2 वेळा मिक्सरवर फिरवून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटं आपल्याला हा मसाला पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे आणि पाणी थंड करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे. पाणी पूर्णपणे थंड झालं की आपल्याला हे पिठामध्ये थोडं थोडं टाकून पिठाचा अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे पीठ मळण्यासाठी थोडंसं कठीण जातं, परंतु पापड खायलाही अप्रतिम लागतात. तर थोडं थोडं पीठ पाणी घालून मी हे पीठ मळून घेते. आपलं मसाल्याचं पूर्ण पाणी मी या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता साधं पाणी घेतलंय. तर साधं पाणी थोडं थोडं घालून मी या पिठाचा अगदी घट्टसर असा गोळा मळून घेते. आणि हे पीठ मळल्यानंतर आपल्याला 5 ते 6 तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, अगदी घट्टसर असा गोळा मी मळून घेतलेला आहे. एका कॅरी बॅगमध्ये घालून हे पीठ आपल्याला 5 ते 6 तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 5 ते 6 तास झालेले आहेत. मी सकाळी लवकर पीठ मळून ठेवलं होतं. तर आता हे पीठ आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून आपण हे ठेचून घेणार आहोत. माझ्याकडे हा छोटासा बत्ता होता खलबत्त्याचा, तर त्याने मी पीठ ठेचून घेणार आहे. तुम्ही कशावरही ठेचू शकता, पाटा, वरवंटा किंवा कशावरही तुम्ही ठेचून घेऊ शकता. जर तुमच्याकडे ठेचण्यासाठी काही नसेल तर दोन्ही हाताने पीठ ताणवू शकता. तर अशा प्रकारे आपण 10 ते 15 मिनिटं हे पीठ ठेचून घेणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपलं पीठ कसं होतं आणि आता पिठाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे.
तर पुन्हा आपल्याला हे पीठ एका कॅरीबॅगमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता त्यातला छोटासा गोळा घेऊन असा लांबट आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे. वळकटी केल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ वळून घ्यायचं आहे आणि दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी एकसारख्या लाट्या तयार होतात. जर तुम्हाला दोऱ्याने जमत नसेल तर तुम्ही चाकूनेही करू शकता. या सर्व गोळ्या आपल्याला एका डब्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. जर आपल्या गोळ्या सुकल्या तर त्याचे पापड लाटता येत नाहीत, त्यामुळे आपल्याला या गोळ्या डब्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. चला तर आपण पापड लाटायला सुरुवात करूया. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे सुरुवातीला आणि आपला पापड लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडंसं तेल आणि थोडं पीठ लावून हा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीच्या 1-2 पापडांना पीठ जास्त लागतं, नंतर थोड्याशा लाट्या सुकल्या की पीठही लागत नाही. अगदी बिना तेलाचे आणि पिठाचे पापड तयार होतात. तर बघा आपला पापड किती सुंदर झालाय, अगदी माझ्या हाताची बोटं पण दिसतायत. तर अशाच प्रकारे आपण सर्व पापड लाटून घेऊ. हे पहा, आमचे सर्व पापड लाटून झालेले आहेत. इथे माझी बहीणही आली होती मदत करायला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर